गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरात दिवाळी सणाची लगबग सुरू असताना दुपारनंतर आकाशात ढगांची झालेली गर्दी पाहून पाऊस कधी कोसळेल असे वाटत असताना पावसाने मात्र हुलकावणी देऊन एक प्रकारे दिलासाच दिला आहे. परंतु जवळच असलेल्या पाथरी शहरात मात्र मंगळवार एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी चारच्या सुमारास आकाशात ढगही जमले आणि साधारणतः दहा ते वीस मिनिटे पाऊस कोसळला. यामुळे संपूर्ण बाजार विस्कळीत झाला. या झालेल्या पावसाच्या आगमनामुळे सेलूलाही तसेच होते की काय असे वाटत असताना सेलूत आभाळ दाटून आले, पण पाऊस मात्र पाथरीत कोसळला आहे. दुपारी सेलूत आकाशात ढगांनी केलेली गर्दी पुढे पाच नंतर निवळल्याने दिवाळी सणाच्या निमित्त घराबाहेर पडलेल्या ग्राहकांना एक प्रकारे दिलासाच मिळाला होता. शेतकरी बांधवांनी दिवाळीनिमित्त आणलेल्या झेंडूच्या फुलांना देखील फारसा भाव न मिळाल्याने दिवाळी एकंदरीत संकटाचा सामना करण्यातच शेतकऱ्यांची गेली आहे. पाथरीत तर झेंडूच्या फुलावर अक्षरशः पावसाने वर्षाव केला. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.